काल महानगरपालिकेचे नामनिर्देशन पत्र भरण्याचा शेवटचा दिवस होता. त्या संदर्भात असणारी प्रोसिजर समजून घेण्यासाठी काल मी सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयामध्ये गेलो होतो. तिथे गेले असता जे काही अनुभव आले, जे काही पाहिलं ते शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. सदर अर्ज सादर करताना एक अर्ज घेण्यासाठी येथे जवळपास वीस मिनिटे ते अर्धा तास लागत होता. अधिकारी वर्ग सदर फॉर्म चेक करून घेत होते आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील, काही रकाने भरायचे राहिले असतील किंवा काही कागदपत्र जोडायचे राहिले असतील तर त्या संदर्भात उमेदवारांना माहिती देत होता की सदर करेक्शन करा आणि मग अर्ज परत द्या. मुळात हे अपेक्षित आहे का? सदर अर्ज हा स्वीकारून ॲक्नॉलेजमेंट देऊन सदर उमेदवाराला पाच मिनिटात मोकळे करणे अपेक्षित असताना सदर करेक्शन करून घेणे उमेदवाराकडून हे योग्य आहे का? जर या उमेदवारी अर्जामध्ये काही त्रुटी असतील तर तो सरळ बाद करण्यात यावा, परंतु येथे चेकिंग केले जाते ते हे का, हे कशासाठी, हे काही माझ्या आकलनापलीकडचे होते. तरी या प्रक्रियेमध्ये सुधारणा होणे अपेक्षित आहे. राहिला विषय दुसरा, या उमेदवारी अर्जाला जे काही शेड्यूल्स जोडले जातात, जे काही प्रमाणपत्र जोडली जातात, या प्रमाणपत्रांमध्ये एक शौचालयाचा दाखला, शौचालय वापरत असल्याचा दाखला हा सुद्धा जोडण्याचे सांगितलेले आहे. तर सदर शौचालय वापराचा दाखला आज पुणे महानगरपालिकेमध्ये शहरी भागामध्ये राहणाऱ्या व्यक्तींनी देणे हे कितपत हास्यास्पद आहे हे निवडणूक आयोगाने ठरवावे. सदर अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने का उपलब्ध नाही याच्यावरही आयोगाने स्पष्टीकरण देणे अपेक्षित आहे. आजच्या संगणकाच्या युगात जेथे मतदान हे ई व्ही एमवर करण्याचा वेळोवेळी आग्रह धरला जातो आणि ते केलेच पाहिजे, हरकत नाही, ई व्ही एमवरतीच मतदान व्हायला व्हाय व्हायलाच हवे, परंतु ते होताना मतदान नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचे प्रक्रिया ही मात्र ऑनलाईन राबवण्यात येत नाही, असे का? हे विरोधाभास का? तरी निवडणूक आयोगाने सदर नामनिर्देशन पत्र दाखल करताना केवळ आणि केवळ ते अर्ज स्वीकारून पाच मिनिटात उमेदवाराला मोकळे करण्यात यावे ही यंत्रणा राबवावी निवडणूक आयोगाने. धन्यवाद.